नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar हवेलीचे आमदार संजय जगतापांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर सासवड येथे संपन्न. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दिवे, तालुका पुरंदर आयोजित छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगतापांच्या प्रमुख उपस्थितीत अतिशय यशस्वीरित्या संपन्न झालं. आमदार संजय जगतापांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दिवे, तालुका पुरंदर यांच्यातर्फे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन येथे आयोजित करण्यात आले होते. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगतापांच्या हस्ते या युवा शक्ती करिअर शिबिराचं उद्घाटन झालं. यानंतर आमदार संजय जगतापांच्या प्रमुख उपस्थितीत हे शिबिर अतिशय यशस्वीरित्या पार पडलं. यावेळी बोलताना आमदार संजय जगताप यांनी दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांना असणाऱ्या करिअरच्या संधी या विषयावरती मार्गदर्शन देखील केलं. यासोबतच या शिबिरामध्ये दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांना करिअरच्या कोणकोणत्या संधी आहेत याबाबतीत विविध मान्यवरांच्या व्याख्यानांचं आयोजन देखील करण्यात आले होते. या शिबिरामध्ये दहावी बारावी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया, कलमापन चाचणी, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना व कर्ज योजना यांची माहिती देण्यात आली. तसंच या शिबिरामध्ये करिअर प्रदर्शनाचं देखील आयोजन करण्यात आले होते. एकंदरीतच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दिवे याचे प्राचार्य आर जी धानोरकर यांनी अतिशय उत्कृष्ट आयोजन व नियोजन केलं होतं. त्यांच्या परिश्रमातून या शिबिराचं अतिशय यशस्वीरित्या हे शिबिर संपन्न झालेलं आहे. आज या शिबिरास पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दिवे चे प्राचार्य आर जी धानोरकर, प्रभारी गटनिरीक्षक D B Kamble, Chaudhari M V, L D Kadam, Adsul M M, Renuka Vedpathak, Wagh S M, Amolik A V यासोबतच हे संपूर्ण शासकीय प्रशिक्षण संस्थेचे कर्मचारी उपस्थित होतेच. यासोबत दहावी बारावीचे विद्यार्थी, पालक व नागरिक मोठ्या संख्येने या शिबिरास उपस्थित होते. एकंदरीतच या शिबिरामुळे दहावी बारावी, आत्ता दहावी बारावीमध्ये असणारे विद्यार्थी व दहावी बारावी पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावरती मार्गदर्शन मिळालं. धन्यवाद.